आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये भाजप आमदारांकडून विविध विकास कामांचं उद्घाटन शनिवारी पार पडलं. यावेळी ढोलताशांच्या गजरामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं स्वागत करण्यात आलं. आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते भव्य पुष्पहार घालून उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री त्याचबरोबर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विधिवत पूजन करून कुदळ मारून कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. मराठा समाजाच्या प्रत्येक पाचशे मुला मुलींना सामावून घेणारा वसतिगृह आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या विभागीय कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन सोहळा शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात सोहळा संपन्न झाला. नाशिकमध्ये आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नांमधून त्र्यंबक रोडवरील दूध डेअरीच्या जागेवर मराठा समाजाच्या मुलांना वसतिगृहाची निर्मिती केली जाणार आहे. त्यासाठी एकशे एकोणसाठ कोटी रुपये खर्च अपेक्षित असून या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक गरजांची पूर्तता होणार आहे. शुद्ध पाणी, इंटरनेट सेवा, ग्रंथालय, सुरक्षितता, स्वच्छता, आहार, मनोरंजन, खेळ वसतिगृह या ठिकाणी असणार आहे. याचबरोबर विभागीय कार्यालयामध्ये मराठा समाजातील पाचशे विद्यार्थी आणि पाचशे विद्यार्थिनींसाठी एकशे छप्पन्न कोटी रुपये खर्चून दहा मजली सारथी या संस्थेचं वसतिगृह, त्याचबरोबर संस्थेचे विभागीय कार्यालय उभारलं जाणार आहे. त्रेचाळीस कोटी खर्चून धनगर समाजातील शंभर विद्यार्थी आणि शंभर विद्यार्थिनींसाठी वसतिगृह आणि कार्यालय इमारत उभारली जाणार आहे. या व्यतिरिक्त पंचवीस कोटी रुपये खर्चून वनभवन इमारतही बांधली जाणार आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी केलेल्या विविध विकास कामांवर आधारित विकास पर्व या पुस्तिकेचं अनावरणही यावेळेस करण्यात आलं. भूमिपूजन समारंभ कार्यक्रमासाठी आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी मंत्री महादेव जानकर, माजी खासदार हेमंत गोडसे, सकल मराठा समाज, सकल धनगर समाजातील मान्यवर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.